साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात महोत्सव उत्सव समितीच्या वतीने साजरी करण्यात आली असल्याची माहिती या समितीचे अध्यक्ष किशोर गालफाडे यांनी दिली. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती शहरात मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. शाहू चौकात असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, संघटना तसेच नागरिकांची दिवसभर गर्दी झाली होती. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरी आणि साहित्य प्रतिभेच्या माध्यमातून उपेक्षितांच्या, कामगारांच्या लढाईचा आवाज बुलंद केला, समाजमन जागृत केले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही त्यांनी प्राण फुंकले. त्यामुळे या महापुरुषाची एकशे चारवी जयंती जिल्ह्यासह सातारा शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शाहू चौकात असलेल्या अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व परिसरात पालिकेकडून फुलांचे आकर्षक सजावट करण्यात आले होते. विद्युत रोषणाई हा परिसर अधिकच उजळून गेला. गुरुवार सकाळपासून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील नागरिक गर्दी होऊ लागली होती. ही गर्दी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, rpi जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांच्यासह विविध मान्यवरांकडून लोकशाहिरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ कृती समितीकडूनही अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीतर्फे विविध मान्यवरांचे व सामाजिक कार्यकर्ते, तमाशा कलावंतांचे आणि शाहिरांचे सन्मान करण्यात आले. यामध्ये सन्मानचिन्ह, फकीरा कादंबरी, शाल व श्रीफळ देण्यात आले. तर संध्याकाळी सातारा शहरातून येणाऱ्या मिरवणुका व रथ यांच्यामध्ये रथ सजावट स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये तीन मंडळांना पुरस्कार देण्यात आले असल्याची माहिती या समितीचे अध्यक्ष किशोर गालफडे यांनी दिली. रात्री उशिरापर्यंत राजपथावर मोठ्या संख्येने मिरवणुका सुरू होत्या.